हरे कृष्णा. तर आपण भगवंतांना विमुख होऊन या भौतिक जगतामध्ये आनंद भोग उपभोगण्याकरता आलो आहोत. पण आपल्याला असं जाणवते की आपण सतत दुःखामध्ये आहोत, सतत कठीण परिस्थितीमध्ये आहोत. कारण भगवंतांनी म्हणलं आहे, दुःखालयम अशाश्वतम. ह्या कर्मभूमीमध्ये, या भौतिक जगतामध्ये तुम्हाला 50% दुःख आणि 50% सुख हे ठरलेलं आहे. तरीही आपल्याला असं जाणवतं की दुःखाच्या डोंगर भरपूर आहे सुखापेक्षा. आणि या जीवनात आपल्याला सतत धक्के बसत असतात, सतत अडचणी येत असतात. तरी असं का होतं? तर याचं आपण एक उदाहरण घेऊ. काही दिवसापूर्वी मी बसने प्रवास करत होतो. बस ही वातानुकूलित होती, म्हणजे AC बस होती. पण त्या बसमध्ये मला जे तिकीट मिळालं ते अगदी शेवटच्या सीटवरती होतं. म्हणजे ड्रायव्हरपासून माझी सीट भरपूर लांब होती आणि ती बस वातानुकूलित AC बस असूनसुद्धा मला तिचे धक्के बसत होते, धक्के जाणवत होते. हे असं का बरं? कारण मी ड्रायव्हरच्या सीटपासून भरपूर लांब बसलो होतो. मग याच्यावरून आपल्याला असं कळतं की त्या ड्रायव्हरच्या सीटच्या जेवढा आपण जवळ बसू तेवढा आपल्याला धक्के कमी जाणवतात. हा आपल्या सर्वांचाच अनुभव आहे. यावरून आपण असं समजतो, असं आपल्याला कळतं की जेवढा आपण भगवंतांच्या जवळ जाऊ तेवढा आपल्याला या भौतिक जगतातील धक्के कमी जाणवतील आणि जरी जाणवले तरी त्यांची तीव्रता कमी असेल. आणि मग भगवंतांच्या जवळ जाण्याचं माध्यम कोणतं आहे? तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्तेय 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 गतिरन्यथा. हरिनाम केवळ एकच उपाय आहे कलियुगामध्ये भगवंतांच्या समीप जाण्याचा, भगवंतांचा संग करण्याचा. तेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप करू आणि भगवंतांच्या समीप जाऊ आणि भगवंतांचा संग घेऊ. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद.